सब्र से रब ने तुझको सजाया, धूप धूप जग तू है साया, तेरे रूप में सब कुछ पाया. रह के जमी पर आसमां तूने छुआ है, आसमां तूने छुआ है, आसमां तूने छुआ है, तू उड़ाने। तो पाँव को अपने जमा दे जहां, रास्ता ले आता है मंजिल वहां, जहां भी तू चाहे बना ले मकान, ये तेरी जमी है तेरा आसमां. तेरे पहलू में खुशियां खेले, दुख तू।
नमस्कार, मी इजाज शेख, VM news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. 8 मार्च हा दिवस संपूर्ण भारतामध्ये जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. या जागतिक महिला दिनानिमित्त 75 वर्षापूर्वीच्या मैत्रीला उजाळा मिळाला आहे. कुडाळमध्ये वयोवृद्ध महिलांनी एकत्र येऊन एकमेकांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नमस्कार, मी इम्तियाज मुजावर, VM news मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज महिला जागतिक दिन आहे आणि या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं संपूर्ण देशभरातच नव्हे तर जगामध्ये आज महिलांचा सन्मान होत आहे. एकंदरीत महिलांचा सन्मान तर होतच असतो, मात्र आज महिला दिन आहे आणि या महिलाच्या दिनानिमित्त आज विशेष कार्यक्रम बहुतांश ठिकाणी होत आहेत. आणि आज एक वेगळा कार्यक्रम मी घेऊन आलेलो आहे तुमच्या समोर की जो आज महिला दिनाचा औचित्य साधून एक 75 वर्षापूर्वी ज्याची मैत्री घट्ट झाली होती ती मैत्री आज महिला दिनाच्या निमित्ताने एकत्र आली आहे आणि आपल्या समवेत आहे आज 75 वर्षाची मैत्री घट्ट करणाऱ्या दोन महिला आपल्या समवेत आहेत आणि या दोन महिलांना पाठबळ देण्यासाठी, त्यांना एक चांगल्या पद्धतीने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी महिला दिनाचं औचित्य साधून आज कुडाळ तालुका जावली येथील काही आजी आहे, तिथे मावशी आहे, आत्या आहे, अशा सगळ्या महिला एकत्रित आलेल्या आहेत आणि या महिलांनी एकमेकांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी महत्वाची बातमी मी तुमच्या समोर आज सांगणार आहे. 75 वर्षापूर्वी ज्याची मैत्री घट्ट झाली त्या मैत्री घट्ट झालेल्या त्या दोन मैत्रिणी आज महिला दिनाच्या निमित्ताने एकत्र आलेल्या आहेत. नमस्कार, महिला दिनाच्या आजी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. मला आधी तुमचं पहिलं नाव सांगा.
सुमित्रा दशरथ पायगुडे.
सुमित्रा दशरथ पायगुडे. आपलं नाव सांगा.
रत्नप्रभा श्रीरंग वंजारी.
रत्नप्रभा श्रीरंग वंजारी. सुमित्रा पायगुडे आणि रत्नप्रभा वंजारी ह्या दोन मैत्रिणी होत्या, 75 वर्षापूर्वी एकत्र होत्या, आजही त्यांची मैत्री घट्ट आहे. मावशी मला, आजी मला सांगा, कशी तुमची मैत्री झाली होती?
आम्ही लहानपणापासून दादर सैतान चौकीला राहत होतो, गोखलेनगर. तर आम्ही दोघी आमच्या शेजारी शेजारी खोल्या होत्या, त्याच्यामध्ये आम्ही दोघी जणी शाळेला एकत्र गेलो, खेळणं एकत्र केलं आणि वाढलो एकत्र. लग्न आमचे नंतर झाले. नंतर आम्ही ती कुडाळला आली, मी पुण्याला.
नक्कीच. मग आपला तुमचा प्रवास असा म्हणजे एकंदरीत 75 वर्षापूर्वीचा हा प्रवास तुम्हाला आठवतोय का? तो क्षण 75 वर्षापूर्वीचा काय, कशी तुमची त्यांच्याबरोबर मैत्री झाली?
आम्ही आमची आई, आई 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 आमची आई आई वडील आमचे एका शेजारीच होतो बिल्डिंगमध्ये. ही कोहिनूर मिलमध्ये माझे वडील सर्व्हिस करत होते आणि आई आमची मेस चालवायची दारपुरतं, हिची पण आई मेस चालवायची.
तुम्ही एकत्रितच एका चाळीत राहत होता आणि एका चाळीतल्या या सगळ्या मैत्री आजची तुमची आजही 19व्या शतकात म्हणजे 2019 हे सुरू आहे आणि यात 75 वर्ष झालं तुमची मैत्री घडत आहे. एखादं बालपणातली एखादी अशी काय आठवण आहे का तुमच्या, माहिती आहे तुम्हाला?
आहे, पण आता खूप लांबची आहे.
पण एक छोटीशी अशी की जी लक्षात राहील अशी.
आम्ही दोघींनी असा पराक्रम केला की आमच्या इथं कचऱ्याच्या पेटीला आग लागली.
हा हा
आम्ही दोघीजणी बंब बोलवायचा कसा, ती काच फोडली, ते गरगर फिरवलं आणि टाना करत 3 बंब आले आग विझवायला, पण आम्ही सापडलो नाही त्यावेळी.
हा त्यावेळी.
आणि खूप उलटापालट आम्ही करायचो, खूप अगदी.
बर, म्हणजे त्यावेळी स्वातंत्र्याचा काळ होता आणि स्वातंत्र्याच्या काळामध्ये इंग्रजी तुम्ही पाहिलेत त्यावेळी
आम्ही सत्याग्रहही सुद्धा केला, आम्ही केला, आम्ही दोघींनी केला.
सत्याग्रही केला. काय सत्याग्रहामध्ये नेमकं काय काय घटना त्यावेळीची आठवते का तुम्हाला?
ते आम्ही लहान लहान होतो.
मी पाचवीत होती तेव्हा
हा.
हां,
सत्याग्रह केला तेव्हा अशी नऊवारी साडी नेसलेली, त्या हातामध्ये झेंडा, गळ्यामध्ये एवढा मोठा हार तिथले आहे त्या चौकातल्या लोकांनी घातलेला. आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे हा घोषणा देत आम्ही पुढं पळता पळता साडीत पाय अडकला, म्हणजे मी मागं राहिली.
खूप सुंदर अशी माहिती सांगितलेली आहे या कुडाळच्या आजींनी की सत्याग्रह यांनी केलेला होता. त्यावेळी वयाचे 9 ते 10 वर्ष त्यांचं वय, 10 वर्षाचं वय होतं.
10-10 वर्ष होतो.
संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये मुंबईमध्ये खूप मोठी अशी अभिनव क्रांती घडली होती आणि त्या क्रांतीच्या वेळी या वंजारी आजींनी त्यावेळी सत्याग्रह केला होता. हातामध्ये महाराष्ट्राचा झेंडा आणि महाराष्ट्र संयुक्त वेगळा झाला पाहिजे, महाराष्ट्र एक संयुक्त चळवळ निर्माण झाली पाहिजे,
मुंबई महासंयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे.
मुंबई
झालाच पाहिजे अशी मागणी त्यावेळी केली होती. अशा ह्या दोन्ही जोडगोळी मैत्रिणींनी त्यावेळी चळवळ निर्माण केली होती आणि ती चळवळ आजही दोघी मैत्रिणींची घट्ट आहे. आणखीन काय काय आठवणी सांगा?
आणखीन याचं आईनं काय आणायला लावलं दुकानातनं. आम्ही अशा दोघी तिघी मैत्रिणी होतो. आईनं काय म्हणजे ना, आपल्या या गव्हाचा रवा काढून आणा, रवा काढून आणा. आम्ही काय केलं, रव्याच्या गिरणीमध्ये गहू नेऊन ठेवलं आणि तिथनं काय केलं, आम्ही मोगली अजून बघायला गेलो.
पिक्चर बघायला गेला त्यावेळी 4 आणे तिकीटावर मोगली आझम पिक्चर बघायला गेला चौघींनी.
4 आणे तिकीट आम्ही चौघींनी.
हा, छान.
आणि पोरी का येत नाही, पोरी का नाही आल्या म्हणून गिरणवाल्याला विचारायला गेल्या.
तर म्हणजे तुमच्या पोरी इथं दळण ठेवून गेल्या, तर आम्हाला काय सांगितलं नाही काय काय घातलं ते, पण गेल्या दळण ठेवून. नंतर पिक्चर विक्चर सुटल्यावरती आम्ही आलो. आमच्या मामानं काय केलं, खांबाला धरून त्यांनी बांधलं, हिला हिला मारलं तिथं गेलं तेव्हा. मग ही म्हणली आम्ही पिक्चर बघायला गेलो.
नक्कीच खूप सुंदर अशा आठवणी सांगितलेल्या आहेत. त्यावेळेला खूप पिक्चर एक गाजला होता मोगले आझम. आजींनी खूप सुंदर अशी आठवण सांगितली होती की आम्ही चौघी त्यावेळी मैत्रिणी होतो.
हो.
त्या चौघी मैत्रिणी एकत्र आल्यानंतर आम्ही मोगले आझम हा चित्रपट पाहिला. खूप सुंदर अशा आठवणी आहेत. महिला दिनाच्या या आजच्या या आठवणींना उजाळा मिळालेल्या 75 वर्षापूर्वीची ही मैत्री आहे आणि या 75 वर्षापूर्वीच्या मैत्रीला आज खऱ्या अर्थानं महिला दिनाचं औचित्य साधून उजाळा मिळालेला आहे. आपण आपल्या समवेत काही महिलाही आणखीन आहेत. तुम्हालाही महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पाठीमागे आजी आहेत बघा, आणि तुम्हालाही महिला दिनाच्या शुभेच्छा. आज काय सांगाल नेमकं महिला सक्षम कशा पद्धतीने झाल्या पाहिजे? पुरुषांच्या बरोबर महिलांचा अधिकार आहे आणि त्याच्या संदर्भात काय सांगाल? महिलांना खऱ्या अर्थाने न्याय मिळतोय का 50%?
नाही.
नाहीच की मिळत.
नाही मिळत.
नाही मिळत, मिळायला पाहिजे.
मिळायला
महिलांना 50% न्याय मिळाला पाहिजे.
पाहिजे.
म्हणजे खऱ्या अर्थानं आजही महिला सक्षम आहेत का?
पाहिजे.
महिलांना न्याय मिळतोय का खऱ्या अर्थानं? तसा
नाही ना, नाही मिळत, मिळाला पाहिजे.
मिळाला पाहिजे.
मिळाला पाहिजे.
तुम्ही काय सांगाल महिलांना खऱ्या अर्थानं आज काकी 50% आरक्षण दिलेलं आहे आणि 50% आरक्षण देत असतानाही खऱ्या अर्थानं आज तशी सक्षम भूमिका पुरुष प्रधान संस्कृतीकडून महिलांना मिळते का?
तेच की मिळायलाच पाहिजे की हो. नाही मिळत.
मग त्याच्यासाठी नेमकं महिलांनी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
महिलांनी काय आता काय करणार, महिलांनी काय ऐकतच नाही कोण तर.
हा, म्हणजे या निमित्ताने एक गोष्ट काकींनी सांगितलेली आहे की भलेही 50% महिलांना आरक्षण दिलंय, मात्र पुरुष प्रधान संस्कृती आहे आणि महिलांचं कोण ऐकणार, ही खंत खऱ्या अर्थानं आज या निमित्तानं समोर आलेली आहे. पण खऱ्या अर्थानं महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर आहेत आणि मग ती महिला पायलट असो किंवा सेनेमध्ये काम करत असताना प्रत्येक क्षेत्रात, राजकारणात, शैक्षणिक, सामाजिक प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे आहेत. आणि या महिला दिनाच्या औचित्य साधून आज जावळी तालुक्यातील कुडाळ येथील महिलांनी आज एकत्र येऊन एकमेकांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी इम्तियाज मुजावर, कॅमेरामन वसीमसह इम्तियाज मुजावर, VM news Marathi, Satara. नमस्कार.
सब्र से रब ने तुझको सजाया, धूप धूप जग तू है साया, तेरे रूप में सब कुछ पाया। रह के जमी पर आसमां तूने छुआ है, आसमां तूने छुआ है, आसमां तूने छुआ है।